जो एखादा विद्यार्थी असेल, त्याची कास्ट, त्याचा धर्म, तो कोणत्या जातीचा आहे हे माझ्यासाठी महत्वाचं नाहीये. तो फक्त एक माणूस आहे आणि एक माणुसकीच्या नात्याने तो अडचणीत आहे, त्याला मदत करणं फक्त एवढंच माझं कर्तव्य आहे.
नमस्कार, कारभारी न्यूजच्या वेगवान घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. साऊ ज्योती सामाजिक फाउंडेशन व पारसनाथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने कर्तृत्ववान व्यक्तीचा सन्मान सोहळा महाराष्ट्र रत्न पुरस्कार नुकताच प्राध्यापक श्रीराम पवार यांना जाहीर झाला आहे. सातत्याने शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल त्यांची या पुरस्काराने निवड झाली आहे. राज्यस्तरीय महाराष्ट्र गौरव पुरस्कार 2025 सन्मान पुरस्कार वितरण पुणे येथे संपन्न होणार असून महाराष्ट्रातून विविध क्षेत्रातून मान्यवर या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. या पुरस्कार निवडीबद्दल प्राध्यापक श्रीराम पवार यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. विनोद पवार, किनवट.